आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई.
पहा, ह्या आमदारांना मिळणार मंत्रीपद फिक्स. सांगली जिल्ह्यात भाजप महायुतीला दणदणीत विजय मिळाला. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा सांगली जिल्हा आता भाजपाचा बालेकिल्ला झालाय. जिल्ह्यात महायुतीचं संख्याबळ आता 5 आमदारांचं झालंय. मंत्रिपदाची माळ पहा कोणाच्या गळ्यात पडणार याची आता चर्चा सुरू झाली. विद्यमान पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यासह सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, खानापूरचे सुहास बाबर आणि जतचे गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपदाची संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. तर सत्यजित देशमुख यांचा देखील विचार करू शकतात. विद्यमान पालकमंत्री सुरेश खाडे हे सलग चौथ्यांदा भाजपातून निवडून आले आहेत, तर सुधीर गाडगीळ यांनीही विजयाची हॅटट्रिक केली आहे. त्यामुळे हे दोन आमदार जिल्ह्यातील ज्येष्ठ आमदार आहेत. यापूर्वी खाडे यांच्याकडे समाज कल्याण खात्याचे राज्यमंत्रीपद होते. त्यानंतर ते कामगार मंत्री म्हणून कार्यरत होते. नव्या टर्ममध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. शिवाय सलग 5 वेळा आमदार आणि मंत्रिपदाचा दीर्घ अनुभव पाहता त्यांची वर्णी चांगल्या खात्यावर लागू शकते. गाडगीळ यांना गेल्या टर्ममध्ये मंत्रिपद मिळण्याची चर्चा होती. या निवडणुकीत विजय मिळाल्याने मंत्रिपदाची दावेदार प्रबळ झाले आहेत. 10 वर्षाच्या विधिमंडळाच्या अनुभवामुळे त्यांना मंत्रिपद मिळू शकते. गाडगीळ यांना गतवेळी न मिळाले मंत्रिपद यंदा 100% मिळणारच. यापूर्वी अनेक निवडणुकांमध्ये अपयश पचवून तगडा अनुभव सोबतीला असणारे भाजपचे राज्यातील वजनदार नेते गोपीचंद पडळकर हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीत असल्याचं बोललं जात आहे. पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. आजवर त्यांनी विधान परिषदेत प्रतिनिधित्व केलं. आता थेट लोकातून निवडून आल्यानं मंत्रिपदाची दावेदारी वाढली आहे. भाजपच्या कोट्यातून त्यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे सुहास बाबर यांनी जिल्ह्यात सर्वाधिक मते मिळवण्याचा विक्रम केलाय. शिवसेनेचे विभाजन होताना पहिल्या 12 आमदारामध्ये एकनाथ शिंदे यांच्या सोबतीने निष्ठेने राहिलेले अनिल बाबर यांना देखील शेवटच्या टप्प्यात मंत्रिपद देण्यात येणार होते, मात्र ते काही कारणानं देता आले नाही. याची खंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलून दाखवली आहे. या निष्ठेची पावती म्हणून सुहास बाबर यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. काय वाटतंय आपल्याला? सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकर, सुहास बाबर हे मंत्री व्हावेत का? आपली कमेंट जरूर कळवा आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत होता Tee Cha Jaagar news.